आहे तुमचं
तुमचं गाव?
पाबळ पाबळ पाबळ.
सध्याच्या राजकीय स्थितीबाबत तुमचं मत काय आहे?
काय राजकारणात काही इंटरेस्ट घ्यायला जोगच नाही, सगळं गलीचे राजकारण झाले.
का बरं?
का बरं? कोणचा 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 विश्वास ठेवायचा बुवा? भाजप ठेवायचा का राष्ट्रवादी? आता राष्ट्रवादी दोन गट केले, विश्वास का? मी राष्ट्रवादी जातो मुळात, म्हणजे काम करीत होतो मी, काय असा नेता बिता नाही, आमदार खासदार असं काही, पण काम करायचं प्रामाणिकपणे बुवा, एखाद्या पक्षाचा एकनिष्ठ. पण आता हे एकनिष्ठ यांच्या विश्वास कोणच्यावर ठेवायचा? गलीचे नाही मग काय, काल एक एक आज एक एक, कोणाला मतदान कोणाला करायचं बुवा? हे आज समजा एखादा हा पक्ष चांगला आहे म्हणून केलं, उद्या तोच तिकडे जातोय, त्याच्यामुळे कोणचं काय धरायचं, कोणचं हिशोब?
तुम्ही इतके वर्षाचे मुरब्बी, तुमचा राजकारणाचा अनुभव आहे तुम्हाला,
हा 85 किलो स्थापन झालं शरद पवारचा तवा कोण नाही. मी राजकारणात त्या दिवशी मतदानात मी नाही शरद पवारलाच मानत आलो, आताही त्यांनाच मानावं लागेल, जाग्यावर राहिलाय म्हणून.
तेव्हापासून कोणाला मानत आला? आज ते
उद्या भाजपमध्ये मग विश्वास नाही म्हणतोय त्याचे, कारण भाजपमध्ये गेल्यावर काय घेऊन बसतो?
जाईल का?
नाही जाणार नाही, आता वय झालं, आता नाही जाणार, त्यांच्यावर विश्वास आहे.
अजित पवारने जे केलं ते योग्य केलं का?
अजिबात नाही तर
काय सांगाल त्याच्यावर?
त्याच्याबद्दल नाही, एक मूर्खपणाचं लक्ष नाही ती.
मग आता निलेश लंके अजित पवार गटामध्ये होते, आता शरद पवार गटाकडून उभे राहण्यासाठी इच्छुक आहेत, तर निलेश लंकेकडून अजित पवारकडून उभे राहिलेले चांगले की शरद पवारकडून?
शरद पवार कोण
पण आता अजित पवार सोबत गेले त्याबद्दल काय म्हणाल?
नाही नाही गेले म्हणजे ते विकासाच्या दृष्टीने आम्हाला काय करायचं, जनतेचा विकास झाला म्हणून चांगलं म्हणतो आम्ही. आम्ही तेही म्हणत होतो उद्या काय
मग अजित पवार पण तेच म्हणतात की विकासासाठी गेले.
विकासासाठी अजिबात नाही गेले, स्वार्थासाठी गेले. एवढी दूधखुळी जनता आहे का महाराष्ट्रातली?
मग निलेश लंके गेले ते विकासासाठी गेले,
आम्हाला निधी दिसतोय त्यांचा, ह्या इथं माझ मी लोणी मावळ्याला जाताना मीच त्यांच्या पाया पडलो, दिले 70 लाख रुपये. मग हेच नसते मिळाले बा, इकडं असते शरद पवार काय आम्ही येडे बिडे आहेत का एवढे?
म्हणजे तुम्ही ठरवून केलं.
ठरूनच बरं आहे का? हा हा ठरलेलंच होतं ते आम्हाला माहिती.
आता सुजय विखे विरुद्ध निलेश लंके लढाई होईल का?
लय वेळा होईल का नाही व्हायची ते नाही सांगता येत.
कोण सरस बसल?
आम्ही माया मनाने पण इथं सांगतो का सगळं बाकी बाकी लोक जनतेचं सांगता येईल का? इथं 10 मतं 10 विचाराचे असतील, मी माझं मत मांडतोय तर कोण कसा सरस बसेल हे नाही सांगता येत. हे जनता जनार्दन आहे, काय सांगू शकतो?
तरी तुमचं मत काय?
माझं म्हणणं निलेश लंके नाही का, एक सहानुभूती, पवार साहेबांची सहानुभूती, उद्धव ठाकरेंची सहानुभूती.
कशाची सहानुभूती?
पण ते अजून गेलेत कुठं शरद पवारांकडे?
आवाज गेले आता तुम्ही नाही गेले आम्हाला दिसत यात, नाही गेले तर गेले तिकडे. नाही तुम्ही उभे काय कोणच्या कोण राहता म्हणता? दोघांची लढत म्हणजे भाजप कोण दोघे उभे राहतील काय? एक कोण उलट्यात व्हावं लागत नाही एखादा.
तुम्ही प्रश्न
तसं मला म्हणूनच सांगू ना, दोघं एकी गुण तुम्ही का गेले नाही म्हणता, म्हणजे गेले नाही मग दोघं काय, सुजय विखे तर भाजप कोण उभा आहे, बरोबर आहे ना? मग हे कोणी कोण गेले नाही मग कोणी कोण दोघं भाजपची टक्कर देतील का काय?
आम्ही असं म्हटलं का जर निलेश लंके सुजय विखे झाली तर, जर जर हा प्रश्न होता ना.
जर म्हणजे सुजय विखे कोणच्या कोण हे सांगा मला.
भाजपकडून आहे.
हा, मग निलेश लंके तर लढत झाली म्हणजे ते कोणच्या कोण उभे राहतील?
त्यांना पवार साहेबाकडून राहावं लागेल.
हा, मग हे तर तुम्हाला उघड आहे. मग निलेश लंके सरच बसतील म्हणजे शरद पवारची सहानुभूती आधीच
पण आता 6 तालुक्याचा लोकसभा मतदारसंघ आहे, तुम्ही पारनेर तालुक्यातले म्हणून तुम्ही निलेश लंकेची बाजू घेऊन बोलताय, पण तिकडे बाकीचे 6 तालुके ते काय करतील?
मी माझ्या मतावर सांगतो, मला बरं वाटत इथं या हिशोबात तसंच असन. माझ्यासारखे डोक्याचे शेतकरी आहेत ना तिथं, ज्यांनी जातवंत शेतकरी तो मुळीच भाजपला मतदान नाही करणार.
कारण
कारण फार पिकावलेत नाही इकडं, सालान राहायची पाळी आली आणि काय मग आत्महत्या केली चालेल, बाकी दुसरी काहीच नाही. बाकी भाजप किंवा माणसंच असतात ती. सुजय विखे काय विरोधी भाजप पक्ष नाही, महाराष्ट्रातले ते देशातले हरकत नाही, पण ते शेतकऱ्यांबाबत काय एखादं सांगा ना तुम्ही मुद्दा नेमकं काय याच्यासाठी शेतकऱ्यांसाठी काय केलं. काल परवा कोण म्हणतंय अनुदान आलंय दुधाचं आलंय काय?
नाही नाही, कोणाला भेटलं आता, कोणाला
निवड घोषणा करायची. कांद्याचं काय केलं, काय निर्यात केली आणि वकली असते
15 रुपयांनी सुद्धा कांदा नाही, आज 12 रुपये, 10 रुपये.
ज्यांना इथं कुठं पैसे ठेवा अशी परिस्थिती आहे. IT क्षेत्रात कंपन्यांनी 3-3 लाख रुपये पगार आहे, त्यांनी मी म्हणतो 50 रुपये कांदा घेऊन खाल्ले आणि काय यांचं दुखलं तेव्हा शहरीकरण पाहिजे आणि ग्रामीण मिळाला पाहिजे. जो जातीवन शेतकरी मुळीच करू नाही, जो करीत असेल तो मूर्ख समजतो शेतकरी सुद्धा. मी म्हणतो तो जातीवाद, हिंदू मुसलमान हे मला म्हणायचं ना, सगळे सारखे, पण जो जातीवान शेतकरी त्याने अजिबात करू नये.
20 आणि 25
दादा, तुमचं नाव?
भाऊसाहेब पडवळ.
काय वाटतं सध्याच्या राजकारणाबाबत?
राजकारण आता भाजपीचं बीजेपीचं डोक्यावरूनच चालले, पण आता काही माणसांच्या हिशोबाने चांगली माणसं सुद्धा त्याच्यात बरबटायला लागली.
चांगले म्हणजे कोण?
हा, कोणी जे असतील बीजेपीत गेलेली ती चांगलीच आहेत ना. विखेनी चांगलं केलेलं आहे तसं आमच्या गावासाठी, पण ते बीजेपीत गेल्यामुळं प्रॉब्लेम येतो सगळा.
कोण निवडून येईल?
बीजेपी नको आहे.
बर, निलेश लंकेला कसं वातावरण राहील?
मग आता बीजेपी नको आहे म्हणलं, आता वातावरण कोणतं राहायचे त्याचंच राहणार.
तुमचं काय नाव?
काय माधव हनुमंत मावळे.
काय वाटतं तुम्हाला या लोकसभा निवडणुकीमध्ये विखे आणि लंके जर लढाई झाली तर काय होईल?
काय कशाबद्दल? हां, शक्यतो विखे येणार. गेल्या वर्षी 4 लाखांनी आता पण 1 लाखांनी यंदा येणार. म्हणजे आम्ही माणूस ओळखतो त्याला, चांगलं काम आहे त्याचं भविष्यात. म्हणजे इथं तालुक्यापुरतं नाही पाहिजे, सगळ्या याच्यासाठी पाहिजे, 7 जिल्ह्यासाठी.
आता तर इथं तुमच्या गावची लोक सांगतात की निलेश लंकेंचं काम चांगलं आहे.
आहे, ठीक आहे.
मग तुम्ही कसं काय विखेंचं म्हणता?
तालुक्यापुरतं येते त्यांना अख्खा 7 जिल्हे पाहिजे, तालुक्या पाहिजे. त्यावर इथं प्रत्येक खेड्यामध्ये येऊ शकत नाही लोकांचं हेच म्हणणं आहे बा, येऊ शकत नाही.
तुम्ही शेतकरी आहेत ना?
हो, शेतकरी आहे.
मग आता अनेक शेतकरी म्हणतात का भाजपची धोरणं शेतकऱ्यांच्या
आहे, मान्य आहे, विरोधात आहे मान्य, पण त्यांना पुढं सगळं पाहायला लागतं ना, गोष्टी आपल्यासाठी नाही लागत.
ग्रामीण भाग हा सगळा शेतीप्रधान भाग असतो आणि शेतीवरती सगळी आपली कुटुंब चालतात.
अहो, आपल्याला समजा भाजपना तर आपल्या इथं राहता सुद्धा आला नसतं सिटीसाठी किंवा हा काय साठी म्हणजे म्हणजे हिंदू आणि मुस्लिम दंगे झाले आहेत की त्या मुंबई शांत आहे आज भाजपमुळं केवळ, नाही तर आपले मराठी माणूस राहू शकत नव्हता.
कारण कारण का
हे लक्षात घ्या. आमचे मुलगे सांगतात, सगळे सांगतात, हे फक्त भाजप आणि शिवसेना पाहिजे सिटीमध्ये, हे महत्त्वाचं आहे. आज जाऊ द्या, ठीक आहे, आपण इथं भागतो चालतंय, ठीक आहे, काय हरकत नाही, पण भाजप मोदी एक नंबर आहे.
मोदी एक नंबर आहे. पंतप्रधान कोण पाहिजे
मोदीच पाहिजे.
आणि खासदार?
खासदार विखे येणार आहे आमचा काही भावात, आपला तालुक्यासाठी.
काय नाव दादा?
सुभाष मावळे, डॉक्टर सुभाष मावळे.
काय सांगाल सर सद्यस्थितीबाबत?
सद्यस्थिती म्हणजे कशाबद्दल विचार तुम्ही?
आता समजा लोकसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, सुजय विखेंची उमेदवारी जाहीर झालेली आहे, त्यांच्या विरोधात निलेश लंके उभे राहत आहेत असं शक्यता आहे, काय होईल?
नाही, शक्यता म्हणजे तुम्हाला वाटतं का निलेश लंके उभे राहणार आहे की नाही?
हो, चर्चा तर तीच आहे ना.
चर्चा तर तशी आहे.
अजून त्यांनी अजून डिसिजन घेतलेलं नाही ना.
अजून जरी डिसिजन घेतला
आता आम्ही त्यांचे तसं पहिलं आमच्या तालुक्यातले ते ते काम करतायत, अजून त्यांनी डिक्लेअर नाही केलं का मी उमेदवारी करणार आहे म्हणून, त्यामुळे अजून आम्हालाच माहीत नाही, आम्ही संभ्रमात आहे.
जर असं
कारण हे दोघे आहेत आमचे, ते सुजय विखे असतील ते खासदार म्हणून त्यांनी आमच्या गावाला निधी भरपूर दिला आहे, आमदार निलेश लंकेंनी पण निधी भरपूर दिलेला आहे, त्याच्यामुळे आम्ही संभ्रमात आहे आता नक्की करायचं काय. पण निलेश लंके आमच्या गाव तालुक्याचे आमदार आहेत, त्यांनी आम्हाला जवळ 1.5 ते 1.75 कोटी निधी दिलेला आहे. निलेश विखेंनी पण आम्हाला 1.5 ते 2 कोटी निधी दिलेला आहे. आता विषय असा झाला का अजून निलेश लंकेने आपली भूमिका मांडलेली नाही, त्यामुळे आम्ही त्याच्यावर काय बोलू शकत नाही सध्या तरी.
थोडस जर तर बोलूयात. आता शरद पवारांची भेट घेतली, पत्रकार परिषद देखील झाली. आता अर्थ तर तसाच आहे, जरी त्यांनी भूमिका उघड नसेल केली तर ते शेवटी तिकडेच जाणार आहेत. अमोल कोल्हेंची इकडे नाटकाचे प्रयोग बी झाले.
नाही, नाटकाचे प्रयोग अमोल कोल्हेंचे प्रत्येक ठिकाणी झाले, असं काही गृहीत नाही. अमोल कोल्हेंचे प्रयोग झाल्यामुळे असं परिवर्तन होणार नाही. अमोल कोल्हेंचा कार्यक्रम नसता ठेवला असता आणि निलेश लंके नसते केलं तर गर्दी झाली असते, हा गैरसमज काढून टाका.
बर.
बरोबर, लोकशाहीमध्ये काय महत्त्वाची गोष्ट आहे, आम्हाला देश पण महत्त्वाचा, शेतकरी शेती महत्त्वाची. आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या काही विषय बरोबर आहेत त्यांचे, आणि तसं बघितलं तर शरद पवारांचे विषय बरोबर आहे शेतकऱ्यांच्या बाबतीत असं केलं तर. असं आम्ही काय ठामपणे सांगू शकत नाही आम्ही BJPचाच माणूस आहे किंवा आम्ही BJPलाच मतदान करू शकतो. त्यांचे विचार वेगळे, यांचे विचार वेगळे असतात, पण याच्यातून देशाचा काय फायदा होईल हा मी प्रामुख्याने पाहिलं जातं. याच्यामध्ये राहिला विषय निलेश लंके आणि आमदार साहेब आणि सुजय विखे या दोघांचा विषय केला तर अजून निलेश लंकेने भूमिका मांडलेली नाही. ते म्हणतात कदाचित अजितदादांच्या प्रेशरमध्ये करू शकत नाही, असं पण होऊ शकतं ना, असं सांगू शकत नाही. त्यांनी आमच्यापर्यंत भूमिका मांडली नाही बा. तो आमचे ते म्हणजे आमच्या तालुक्याचे नेते, त्यांनी सांगितलं का मी आता तुतारी घेऊन काम करणार, असं काय ते बोलले ना, अजून स्पष्टपणे मांडलं ना तर नक्की तुमच्या तुमच्या कोणता चॅनल आहे शिवनेरीमध्ये आम्ही सांगू शकतो.
पण मला एक सांगा की आता सुजय विखे आहे, खासदार आहेत, कसं काय काम राहिले त्यांचं?
प्रश्न
सुजय विखेंचं काम तसं बघितलं तर ॲज अ खासदार म्हणून त्यांचं काम चांगलं आहे, ॲज अ मोदींचं काम चांगलं आहे, असं वाईट काम नाही. ॲज अ लेवल बघितलं तर आपल्या देशाला कव्हरिंग करण्याचं काम एक पंतप्रधान करत असतो, एक बॉर्डिंग करतो असतो. त्या तुमच्या देशाला संरक्षणाचं काम कोण करतो? एक पंतप्रधान करत असतो, त्याचं काम ते बरोबर आहे ना. राहिलेलं आतमध्ये कामं आहेत, त्यांच्यामार्फत काम आलेले आहेत. तसं बघितलं तर इन जनरल बघितलं तर भरपूर काम आलेले आहे, असं काम आलेलं नाही असं नाही म्हणता येणार. भरपूर तसं बघितलं आमच्या तालुक्याला वगैरे आमच्या जिल्ह्यामध्ये भरपूर कामं केलीत असं नाही म्हणता येत. फक्त आता यांचे विचार वेगळे जातात. तसं बघितलं तर त्याच्यावर काय बोलण्यात हे नाही आहे. म्हणजे आमदारांनी काम आणलेत, आमदारांनी त्याच पक्षातून आणलेत आणि खासदार त्या पक्षाचे आहेत. आता त्यांच्या दोघांमध्ये चालू आहे ते वैयक्तिक भांडणे, ते आम्हाला काय सांगता येत नाही.
म्हणजे तुम्ही जर तर वरती बोलू शकत नाही. आमचा प्रश्न असा आहे की जर निलेश लंके असतील विरुद्ध सुजय विखे असेल तर काय लढाई कशी होईल?
नाही नाही, आता बघितलं जसं बघितलं तुम्ही जे बोलता जर तर काय होऊ शकतं. आता प्रामुख्याने जर ते दोघं राहतात का नाही हे कन्फर्म झालंच नाही तर काय बोलणार?
राहतात राहतात राहतात, बोला.
ते दोघे उभे राहिले तर काय होऊ शकतं? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे हे लोकमत आहे, बरोबर ना. काय असतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपण लोकसभा म्हटलं, लोकसभा म्हटल्यानंतर बघितलं तर देशाचं एक कंपाऊंड असते, बॉर्डर असते, त्याला सांभाळण्यासाठी कोण सक्षम आहे? सुजय विखेंना मतदान बघून करण्यापेक्षा मोदी करणार कवर, म्हणून मोदींसाठी ते सुजय विखेंना देऊ शकतात काही लोक. आता तसं बघितलं तर जवळजवळ 90% सांगतात. तसं बघितलं तर इंडियन आघाडी म्हणून काहीतरी त्यांनी चालू केली आहे. इंडिया आघाडीमध्ये त्यांचं स्टेबलच नाही, त्याच्यामुळे ती सत्ता येऊ शकत नाही. हा माझा प्रामुख्याने विषय. जर त्या ठिकाणी सत्ता येत नाही तर मग त्या माणसाला देऊन फायदा नाही, बरोबर. सिंगल खासदार काय करू शकत नाही ना, म्हणून ती करायची. आणि थोडीशी आता माझं म्हणणं आहे, कधी कधी BJPबद्दल बोललं जातं का ते लोकशाहीच्या सोडून आता ते हुकुमशाही चाललेली आहे. नक्कीच थोडी वाटचाल तशी चालू आहे, त्याबद्दल वावगं नाही, पण सध्या त्यांची पण गरज आहे. कारण तुम्ही आता बघता अराजकता माजलेली, तुम्ही बघत असणार अदर अरब कंट्रीमध्ये किती प्रॉब्लेम चालू आहेत, इतर म्हणजे भरपूर प्रॉब्लेम चालू आहेत, तसं इंडियामध्ये बरे आहेत. मग ह्यासाठी 5 वर्ष त्यांना चान्स दिला पाहिजे असं मला वाटतं वैयक्तिक.
कोणाला?
भारतीय जनता पार्टीला. मी विखे आणि निलेश लंकेची वार्ता करत नाही, भारतीय जनता पार्टीला चान्स दिला पाहिजे असं मी म्हणेन.
ठीक आहे, आता
तुम्ही स्थानिक बोलावा, शेतकरी आहे का नाही? तुम्ही वर देशाचं काय बोला? मला हे बोलले पाहिजे.
माझं
इथं आपल्याला गावात विचारत्या देशाचं, मला लय वर झालं. तुम्ही डॉक्टर आहे, मला मान्य आहे.
मान्य, माझं म्हणणं आहे देशाचा विचार फक्त कोण करतं माहिती आहे? विधानसभा करते, तुमचा महाराष्ट्र राज्याबद्दल बोलायचं लोकशाही
हो, हे आपल्या गावात आलेत ना, मग इथलच्या ह्या मुद्द्यावर बोललं पाहिजे. आपली मानसिकता आता इथं काय,
बरोबर आहे, यांचं म्हणणं बरोबर आहे. यांचं म्हणणं आहे शेतकऱ्यांबद्दल बोला, बरोबर ना. शेतकऱ्यांबरोबर बोलल्याबद्दल तुम्हाला एकदा तुम्हाला संरक्षण तरी महत्वाची गोष्ट ना, तुमच्या तुम्हाला माहिती आहे का?
आम्हाला वरून बॉम्ब पडून मेलेलं चांगलं, हे असं जगण्यापेक्षा बिघडलं कुठं तेव्हा याचा तुम्ही विचार करायला लागले.
नाही नाही, तुम्हाला माहिती आहे आतापर्यंत
हे असं मारल्या बरं, फाशी घेऊन मेल्या, बॉम्ब पडला मेले आणि काय होईल?
नाही नाही, तुम्ही जे जे वार्ता करता आता हे जे वार्ता करतात बॉम्ब पडलेला बरं आहे, तर
नाही नाही, बॉम्ब पडण्यापेक्षा आता 70 वर्ष चालले सरकार, मग काय
आता असं तवा
आमचं
आता बॉम्बच टाकीत
तवा
म्हणणं काय माहिती आहे
होते
कुठं काय
का
तेव्हा
झालंय का तवा
आतापर्यंत
कुठं काय आतडे बॉम्ब पडायचे.
ती संरक्षणाची काळजी करायला लागले तुम्ही तवा.
अहो
इथलचा काय मुद्दा आहे तो बा?
आपल्या.